गलाईबांधवांनो, दिल्लीतील महामेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित रहा, अनिलशेठ पाटील. संपूर्ण देशभरातील गलाई बांधवांचा भव्य महामेळावा दिनांक 8 मे रोजी दिल्लीमध्ये होत आहे. या महामेळाव्यासाठी देशभरातील गलाई बांधव मोठ्या संख्येनं दिल्लीमध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व मराठी व्यापारी आणि गलाई बांधवांनी देशभरात एकतेचा संदेश देण्यासाठी आणि केंद्र सरकारला आपली ताकद दाखवण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, असं आवाहन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिलशेठ पाटील यांनी केले. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या दिल्लीत होणाऱ्या महामेळाव्याच्या पार्श्वभूमीवर कल्याण येथील महावीर हॉलमध्ये आयोजित केलेल्या गलाई बांधवांना आणि व्यापाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी असोसिएशनचे राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ नाना पवार, गुजरात राज्याचे अध्यक्ष संपतराव माने, राष्ट्रीय सचिव किरण शेठ हसबे, महाराष्ट्र राज्य प्रभारी सुखदेव शेठ पडळकर, प्रदेश उपाध्यक्ष दीपेश शेठ देवकते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अनिलशेठ पाटील यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत केले. दिल्ली येथील देशव्यापी महामेळाव्यात गलाई बांधव आणि व्यापाऱ्यांवर येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी केंद्र सरकारची मदत घ्यायची आहे. त्यासाठी केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सर्वांनी दिल्लीत होणाऱ्या महामेळाव्यासाठी एकत्रित येण्याचं आवाहन केलंय.
म्हणून आम्हाला त्रास दिला जातो. त्यासाठी आम्ही देशभरातील गलाई बांधवांचं एकत्र करून सर्वांना आम्ही येत्या 8 मेला दिल्ली येथे जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ऑडिटोरियममध्ये एक भव्य महामेळाव्याचे आयोजन केलेलं आहे आणि त्या भव्य महामेळाव्यास संपूर्ण देशातून हजारोंच्या संख्येने आमचे गलाई बांधव, सोना चांदी व्यापारी, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी, मार्किंगचे व्यापारी, टन्स टेस्टिंगचे व्यापारी आणि ज्वेलर्स व्यापारी, जेवढे बी आपले मराठी व्यापारी आहेत ते सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आणि त्या या कार्यक्रमामध्ये आपले केंद्रीय मंत्री असतील, आपल्या महाराष्ट्राचे मंत्री असतील, या सर्व सन्मानित नेत्यांना बोलवून तिथे सत्कार समारंभाचा कार्यक्रम, सन्मान समारोहाचा कार्यक्रम होणार आहे. आणि आपल्या गलाई बांधवांच्या तर्फे सर्व मान्यवरांचं स्वागत करून आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आपण आम्हाला मदत करा आणि आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली लोक प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4-4, 5-5 हजाराच्या लोकसंख्येनं लोक आहेत आणि ते तुमचेच मतदार आहेत आणि या मतदारांचा थोडासा अडचणीचा कालावधी तुम्ही लक्षात घेऊन आमच्या या व्यापाराला मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि या मेळाव्यामध्ये लाख हजारोंच्या संख्येनं गलाई बांधव येणार आहेत आणि गलाई बांधवांचा मान सन्मान, त्यांची प्रतिष्ठा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.